गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
एक देवेंद्र फडणवीस जिल्ह्यामध्ये ज्या वेळेस जळगाव, भुसावळ आणि पाचोरा या ठिकाणी सभेमध्ये लोकांना, शेतकऱ्यांना आमिष देऊन गेले की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही तुम्हाला भावांतर योजनेतून कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना न्याय देऊ. परंतु दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस साहेब हे विसरले की भावांतर योजना अगदी शेजारच्या मध्य प्रदेशची योजनेचं नाव त्यांनी उचललं, मात्र पॅटर्न विसरले. भावांतर योजना म्हणजे काय, तर भावातलं अंतर. आणि दुर्दैवाने जर सहा हजार भाव होता, आम्हाला आठ हजार किमान अपेक्षित होता, म्हणजे दोन हजार रुपये जर क्विंटलला आम्हाला मिळाला असता तर एकरी पाच क्विंटलला दहा हजार, दोन एकराला वीस हजार आणि अडीच एकराला पंचवीस हजार, म्हणजे एकतरी एका हेक्टरला पंचवीस हजार रुपये किमान आम्हाला भाव फरक भावांतर योजनेत मिळाला असता. मात्र देवेंद्रजी, तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या या शब्द खेळीतून शेतकऱ्यांच्या पण भावनेशी खेळत आहे, याचं दुर्दैव त्या ठिकाणी, याचा खेद आम्हाला वाटतो. आणि त्यांनी त्या ठिकाणी केवळ पाच हजार रुपये आम्ही देऊ अशी गोष्ट केली. म्हणजे पाच हजार रुपये जर हेक्टरी आपण हिशोब केला माझा आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आणि आपण जर लक्षात घेतलं तर केवळ दोनशे रुपये क्विंटल मागे तो येतोय. म्हणजे रोजगार हमीची मजुरी चारशे त्र्याहत्तर रुपये आहे आणि दोनशे रुपये क्विंटलने आज देऊन शेतकऱ्यांची थट्टा अगदी रोजगार हमीच्या मजुरासारखी करण्याचं पाप देवेंद्रजी तुम्ही जे करतायत आणि तीन मंत्री आणि सत्ताधारी दहा आमदार ते बघतायत, याचा खेद त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट द्या ना तुम्ही, त्याला का देत नाही तुम्ही सरसकट? आणि म्हणून त्यांनी पहिले आणलं पीक पेरा पहा, ई पीक ॲप त्यांनी आणलं, शेतकऱ्याला महिनाभर फिरवलं, ई पीक ॲप करा, ई पीक ॲप करा. बिचारा ज्यांचं ई पीक ॲप झालं नाही त्यांना सांगितलं की ठीक आहे तुम्ही, मग नंतर म्हटलं जॉईंट आहे शेतकऱ्यांचे खाते, करणारा कसणारा शेती उतार्या, त्याच्यात अजून पंधरा दिवस झाले फिरवलं, ॲफिडेव्हिट द्या. कशासाठी? म्हणजे या राज्याचा शेतकरी राजा मतदानाला आणि अनुदान देताना ॲफिडेव्हिट पाहिजे, खोटं बोलतो. दुष्काळाच्या अनुदानाला ई केवायसी पाहिजे, म्हणजे तुम्ही आम्हाला खात्री करून घेतात. त्यामुळे या जिल्ह्यातल्या कापूस सोयाबीन उत्पादकांची थट्टा भाजपा करतंय, हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाणार आणि आपल्या माध्यमातून ते पुढे आलं पाहिजे, ही बाब गंभीर त्या ठिकाणी आहे. नंबर एक. नंबर दोन की आपल्या या जिल्ह्यामध्ये केळी उत्पादकांचे सहा हजार सहाशे शहाऐंशी, तीन मंत्री अकरा पैकी दहा आमदार सत्ताधारी पक्षाचे असताना या केळी उत्पादक शेतकऱ्यांची लागवडच नाही म्हणून फेटाळले गेले.
राज्याच्या केंद्राच्या सगळ्या समितींनी फेटाळले आणि खेद वाटतो ज्यांनी लागवड केलेली, ज्यांनी लागवड केली नसेल त्याला देऊ नका, पण लागवड केलेल्या शेतकऱ्यांचा पण हक्क त्यांनी त्या ठिकाणी हिरावून घेतला आणि याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आणि वांजोटी बैठक त्या ठिकाणी घेत आहेत. माझा प्रश्न वजा विनंती आहे मंत्री महोदय तिघांना, अरे तुम्हाला सत्ता दिली आहे तर न्याय द्या ना शेतकऱ्यांना, त्याचा हक्काचा प्रीमियमच्या अगेन्स्ट विमा मागतोय तो न्याय त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. ऐंशी कोटी रुपये त्याचे प्रलंबित आहे. नंबर तीन, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून एक रुपयात विमा अशा नावाने शेतकऱ्यांची मतं घेऊन त्याला त्या ठिकाणी भावनिक भाजपा आणि शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटाच्या अजित दादा गटाने त्या ठिकाणी त्याला भावनिक करून त्याची मतं घेतली. मात्र प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून एक रुपयाच्या अगेन्स्ट पंचवीस टक्के परतावा हा एकवीस दिवस पावसाचा खंड पडला तर देणं बंधनकारक होतं, ते द्यावं लागलं कारण ते रेकॉर्ड होतं त्या ठिकाणी, ते दिला. परंतु पुढचे जे नुकसान पंच्याहत्तर टक्के त्या ठिकाणी होतं त्या पंच्याहत्तर टक्के नुकसानीसाठी पीक कापणी प्रयोग अपेक्षित होतं, म्हणजे किती नुकसान झालेलं आहे आणि त्या पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून नुकसान त्या ठिकाणी तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या समितीकडे नेऊन त्याची आकडेवारी गरजेची होती. मात्र याची कोणालाही भान नव्हतं, त्याची आठवण नाही. आम्ही बारा बारा वेळेस कलेक्टर, कृषी, महसूल आणि ग्रामविकास या विभागाच्या रिमाइंडर दिल्या, बैठका घेतल्या आणि आठवणी देऊन त्या ठिकाणी चारशे एकोणपन्नास कोटी रुपये ची गिनी उत्पन्न बुडीत लॉस तो निघाला आणि त्यामध्ये चार लाख शेतकरी पात्र आहेत. हे चारशे एकोणपन्नास कोटीसाठी आम्ही आयुक्तालयात वारंवार पाठपुरावा करतोय. आम्ही असं नाही की उठून लगेच पत्रकार परिषद घेतोय, उठून आरोप करतोय. आम्ही संयमाने आयुक्तांकडे पाठपुरावा केला, सचिव मंत्री महोदयांकडे पाठपुरावा केला. मात्र आयुक्तांच्या पत्राला विमा कंपनीचं जे पत्र गेलं होतं त्यांनी सरळ सांगितलं की शासन पैसे देत नाही म्हणून आम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे राज्य शासन या चारशे एकोणपन्नास कोटी रुपयाच्या पीक विमा जो कापूस, तूर, उडीद पीक, सोयाबीनचा एक रुपयात काढलेल्या चार लाख शेतकऱ्यांचे पैसे आमच्या हक्काचे देणार कधी तुम्ही? आणि तर देणार नसाल तर माफी मागा आणि मग सांगा की आम्ही शेतकऱ्यांचे नाही, आम्ही इंग्रजांच्या पोटचे आहोत. हा प्रश्न त्या ठिकाणी येतो. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की केळी पीक विम्याच्या संदर्भात मागच्या तर तुम्हाला मगाशी पहिला मुद्दा सांगितला की सहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचे ऐंशी कोटी दिलेच नाही, परंतु रेग्युलरचे जे होते तो घोळ असा होता की त्यांच्याजवळ नक्की लागवड किती झाली याचं रेकॉर्ड नसायचं. म्हणून आम्ही सांगितलं की यावेळेस तरी काळजी घ्या, मागच्या वेळेस सारखे घोळ व्हायला नको, नक्की तुम्ही कर्मचारी पाठवा. आणि त्याचे सुद्धा त्याची मुदत पंधरा सप्टेंबर गेली, मुदत संपून गेली, पण अजूनही त्याची भरपाई मिळाली नाही. ही बाब अत्यंत शर्मेची आहे. त्याचे क्लेम सेटल त्या ठिकाणी झालेले आहे, परंतु द्यायला विलंब होतोय. त्यामुळे त्या शेतकऱ्यांचा जवळजवळ आज पंचवीस हजार पेक्षा जास्त शेतकरी त्या ठिकाणी आहेत. आणि चौथा बाब की पर ड्रॉप मोर क्रॉप असे शब्द भाजपाने वापरले.
बरोबर आहे ना, की त्यांनी सांगितलं की आपण शेतकऱ्याला त्या ठिकाणी स्वावलंबी करू, आत्मनिर्भर शेतकरी. अरे त्याला पीक विमा द्यायचा नाही, त्याचं त्याला हक्काचं द्यायचं नाही. आणि ठिबकचे पंचवीस हजार शेतकऱ्यांचे एकशे पंचावन्न कोटी रुपये आपल्या जिल्ह्यातले थकीत आहेत आणि राज्यभरातले म्हणजे जवळजवळ त्या ठिकाणी आपण बघितले तर ठिबकचं बाराशे कोटी रुपयाचं त्या ठिकाणी आहे. असे एकूण आपण आज जर बघितलं तर आपल्या पीक विमा, प्रधानमंत्री पीक विमा, एक रुपयातला कापूस उत्पादक, केळी उत्पादक आणि ठिबक असे बाराशे कोटी रुपये साधारणतः पासष्ट हजार शेतकऱ्यांचं शासनाकडे घेणं असताना याच्यावर कोणी ब्र शब्द बोलत नाहीये. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की मीडियाच्या माध्यमातून आम्ही विरोधी पक्ष म्हणून अंकुश सरकारवर ठेवण्यासाठी या संदर्भात आपल्या माध्यमातून आवाज उठवतोय की आता तरी तीन मंत्र्यांनी तात्काळ बैठक घ्यावी, अन्यथा शेतकऱ्यांचे जर तुम्ही पैसे देत नसाल आणि चुकीचे धोरणं आणून राज्य दिवाळखोरीत जर आणत असाल तर मला असं वाटतं या शेतकरी याला माफ करणार नाही. या गंभीर बाबी आजच्या पत्रकार परिषदेतून आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आवाज पोहोचला पाहिजे म्हणून ही पत्रकार परिषद होती.